जालन्यात ठिबक सिंचन कंपनीला भीषण आग, एमआयडीसी फेज-३ हादरलं, 4 अग्निशामक गाड्यांच्या प्रयत्नानंतर आटोक्यात, कारण अद्याप अस्पष्ट. अग्निशमक दल आणि चंदनझीरा पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अथक प्रयत्न केले. 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलं. आज दिनांक 12 रोजी गुरुवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार औद्योगिक क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एमआयडीसी फेज-३ परिसरात आज दुपारी मोठी दुर्घटना घडली. ठिबक सिंचन साहित्य तयार करणाऱ्या कंपनीला अचानक भीषण आग लागल्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. आगीचे लोट इतके प्रचंड होते की काळ्या धुराचे ढग दूरवरूनही दिसत होते. काही काळासाठी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. मिळालेल्या माहितीनुसार कंपनीच्या उत्पादनात विभागातून अचानक धूर निघताना दिसला आणि काही क्षणातच आगीनं रौद्र रूप धारण केलं. प्लास्टिक व रसायनयुक्त साहित्य असल्यामुळं आग झपाट्यानं पसरली. कंपनीतील कर्मचाऱ्यांनी तात्काळ बाहेर पळ काढत अग्निशामक दलाला माहिती दिली. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या तब्बल 4 गाड्या दाखल झाल्या. सुमारे 80 लिटर विशेष रसायनांचा वापर करत जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. चंदनझीरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्यासह पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले व परिसर बंदोबस्तात घेतला. अग्निशामक दलाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करून सुमारे 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलं. या आगीत कंपनीतील मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक साहित्य, तयार माल आणि काही महत्त्वाचं उपकरण जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आर्थिक नुकसान किती झालं याचा अधिकृत अंदाज अद्याप समोर आलेला नाहीये. मात्र नुकसान कोट्यावधींच्या घरात असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. शॉर्ट सर्किट, रासायनिक प्रतिक्रिया की सुरक्षिततेतील हलगर्जीपणा याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. औद्योगिक क्षेत्रात अग्निसुरक्षेचे नियम कितपत पाळले जातात यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. कंपनीत अग्निशामक यंत्रणा कार्यरत होती का? नियमित फायर ऑडिट करण्यात आले होते का? याची चौकशी होणं गरजेचं आहे. सुदैवानं या घटनेत जीवितहानी टळली असली तरी औद्योगिक सुरक्षेच्या बाबतीत प्रशासनानं अधिक कठोर भूमिका घेण्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. संबंधित विभागानं सखोल चौकशी करून आगीमागील खरं कारण जाहीर करावं आणि दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरतीये. दरम्यान या घटनेमुळे एमआयडीसी परिसरातील इतर उद्योगांमध्येही सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून अग्निसुरक्षा उपाययोजनांची तातडीनं तपासणी करण्याची मागणी पुढे येते.
कंपनीचं कळालं?
कंपनीचं नाव तर कळालं नाही. 12 वाजून 10 मिनिटांनी अग्निशमन फायर कंट्रोलला असं कॉल आला होता, फेज 3 MIDC मध्ये कंपनीला आग लागलेली आहे. सदर ठिकाणी आम्ही पोहोचलो असता असं सर लक्षात आलं की PVC pipe व ठिबक अशा प्रकारची कंपनी आहे. पण ही आग पाण्याने विझली नाही. एक दोन बंबाच्या साहाय्याने आपण प्रयत्न केला. प्लॅस्टिकचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्याच्यामध्ये फोम टाकावा लागला. AFFF aqua film forming foam या लिक्विड टाकून ही आग कंट्रोल करण्यात आलेली आहे. अजूनही फायर फायटिंग सुरू आहे.
किती कॅन लावलं? किती म्हणजे
हे आतापर्यंत आपण 80 लिटर फोम यूज केलेला आहे याच्यामध्ये आणि अजूनही चालू आहे.
कंपनी मालकाचं नाव काय कळालं?
अजून नाव वगैरे कळालं नाही आणि कंपनीचं नाव पण अजून कळालेलं नाही.
काय नाव आपलं?
माझं संदीप दराडे, अग्निशमन अधिकारी, जालना शहर महानगरपालिका.
सर, काय आग लागलेली आहे? कंपनीचं नाव काय आणि कशा प्रकारचं आग?
ठिबक पाईपची कंपनी आहे. Godown with pipe, godown with company आहे. कंपनी पाईप तयार पण होतात आणि विक्री पण करतात. त्यांचे गायकवाड नावाचे कोणतरी व्यक्ती आहे, त्यांची कंपनी आहे आणि त्याला अंदाजे एक तासापूर्वी आग लागल्याची आम्हाला माहिती मिळाली. तर आम्ही तात्काळ या ठिकाणी आलो आणि चालता चालता आम्ही आणि आमच्या कर्मचाऱ्यांनी फायर ब्रिगेडला, नगरपालिकेला कॉल केले. त्यांना आता सध्या 4 वाहने आहेत नगरपालिकेचे आणि आग विझवायचं काम चालू आहे. आता आग आटोक्यात आलेली आहे.
काही जीवितहानी?
नाही, बिलकुल नाही, जीवितहानी नाही झाली. तिथं आग लागल्यावर सगळे कर्मचारी 4-5 लोक होते, ते बाहेर पळून आले आणि आग विझली. आता काही जीवितहानी नाही झाली.